आगामी लोकसभेची निवडणूक भाजप विरुद्ध जनता अशी होणार आहे. त्यामुळे लोकसभेच्या निवडणुकीत चारशे पार म्हणत असले तरी चारशे पार की दोनशे पार हे जनता ठरविणार आहे. आत्मविश्वास गमाविला असल्यामुळेच भाजप बहुमत असताना देखील पक्ष फोडत असल्याचा आरोप विधान परिषदेतील काँग्रेसचे गटनेते satej patil यांनी गुरुवारी केला. आमदार पाटील यांच्यासह काँग्रेसचे आमदार व पदाधिकाऱ्यांनी गुरुवारी सत्यशोधक चित्रपट पाहिला. त्यापूर्वी पत्रकारांशी बोलताना ते म्हणाले, भाजपची प्रतिमा चांगली आहे तर त्यांनी गेल्या नऊ वर्षांत केलेल्या कारभारावर निवडणूक लढविणे अपेक्षित आहे, परंतु तसे होताना दिसत नाही. अजूनही पक्ष फोडण्याची वेळ त्यांच्यावर काय येते? सुशीलकुमार शिंदे व त्यांचे कुटुंब गेल्या पन्नास वर्षांपासून काँग्रेससोबत आहेत. याबाबत त्यांनी आपले मत स्पष्ट केले आहे. त्यांना टार्गेट केले जात आहे, त्याचा आपण निषेध करतो, असे पाटील यांनी एका प्रश्नाला उत्तर देताना सांगितले. काँग्रेस एकसंघ आहे, ती यापुढेही एकसंघ राहील, असे सांगून आमदार पाटील यांनी राजू शेट्टी यांना महाविकास आघाडीसोबत घेण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत, लवकरच चित्र स्पष्ट होईल, असेही सांगितले. यावेळी आमदार ऋतुराज पाटील, आमदार जयंत आसगा, आमदार जयश्री जाधव, काँग्रेसचे शहर अध्यक्ष सचिन चव्हाण उपस्थित होते.